नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रा.विनोद मुडे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, Shri Saibaba Lok Prabodhan कला महाविद्यालय वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. मी आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बी ए भाग तीन, सेमिस्टर पाच, विषय राज्यशास्त्र, पेपर पाचवा, तुलनात्मक शासन आणि राजकारण यातील प्रकरण सातवे दबाव गट, ज्याला प्रेशर ग्रुप आपल्याला म्हणता येईल, याचा अर्थ आणि व्याख्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दबाव गटाचे स्वरूप, नेचर ऑफ प्रेशर ग्रुप हे बघणार आहोत. तर दबाव गटाची काही स्वरूपे पुढील प्रमाणे. प्रत्येक राजकीय समाजात दबाव गटाची संख्या जरी जास्त असली तरीही त्याची राजकीय निर्णय प्रक्रिया प्रभावित करण्याची क्षमता ही सारखी नसते. अनेक दबाव गट असतात, परंतु सर्वच दबाव गटाची निर्णय निर्धारण प्रक्रियेवर प्रभाव टाकण्याची क्षमता ही सारखी नसते. ती तुलनात्मकदृष्ट्या कमी अधिक असते. दबाव गटाची वैशिष्ट्ये स्पष्ट करण्यासाठी काही रचनात्मक वैशिष्ट्ये आपल्याला लक्षात घ्यावी लागतात, तर ते आपल्याला पुढील प्रमाणे पाहावं लागेल. तर पाहूया दबाव गटाचे वैशिष्ट्य. नंबर एक, आकार. दबाव दबाव गटाची किंवा दबाव गटाच्या कार्याची परिणामकता, म्हणजे दबाव गट किती क्रियाशील आहेत, त्या दबाव गटाचं किती महत्त्व आहे, त्या दबाव गटाचा किती प्रभाव पडतो आहे, तो दबाव गट आपल्या हितसंबंधी किंवा समान विचाराने एकत्र आलेल्या लोकांना किती प्रमाणात न्याय देऊ शकतो, त्या दबाव गटामध्ये किती प्रमाणात प्रामाणिकता आहे, त्या दबाव गटाच्या नेत्यांचं कार्यकुशलता किस कशा पद्धतीनं आहे, त्यांची बुद्धिमत्ता कशी आहे, यावर आपल्याला त्याची परिणामकता शोधावी लागते. आणि म्हणून दबाव गटाची परिणामकता त्याच्या आकारावर अवलंबून असते. राष्ट्रीय पातळीवर कार्य करणारे दबाव गट हे जास्त प्रभावी असतात. प्रादेशिक व स्थानिक पातळीवर कार्य करणाऱ्या दबाव गटाचा प्रभाव हा त्या त्या स्थानापुरता मर्यादित असतो. उदाहरणार्थ रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्या ही राष्ट्रव्यापी आहे, नाही का? रेल्वे कर्मचाऱ्यांची संख्या कशी आहे? राष्ट्रव्यापी आहे आणि म्हणून तिचा प्रभाव जो आहे तो राष्ट्रीय प्रभाव, राष्ट्रव्यापी प्रभाव आपल्याला नेहमी दिसून येतो. व्यापाऱ्यांची संघटना स्थानिक व पा प्रादेशिक पातळीवर कार्य करीत असल्याने तिचा जो प्रभाव आहे तो त्या पातळीवर, त्या प्रदेशापुरता मर्यादित असतो. त्यानंतर नंबर दोन आहे साधन सामुग्री.
गटाचे सामर्थ्य हे त्याच्या साधन सामुग्रीवर अवलंबून असते. अधिक पाठबळ ही महत्त्वाची साधन सामुग्री होय. दबाव गटाला आपल्या हितसंबंधाचे रक्षण करून प्रभाव पाडण्यासाठी भरपूर पैसा लागतो. कामगार संघटनांपेक्षा उद्योगपती, व्यापारी यांच्या संघटनांच्या पाठीशी पुरेसे आर्थिक पाठबळ असते. यामुळे राजकीय धोरण निर्मितीची प्रक्रिया प्रभावित करणाऱ्यावर कामगार संघटनांपेक्षा त्यांचा अधिक प्रभाव असतो. आणि मग साधन सामुग्री किती आहे यावर सुद्धा गटाचं अस्तित्व अवलंबून असते. त्यानंतर नंबर तीन आहे संघटन सामर्थ्य. संघटन सामर्थ्याच्या भरवशावर दबाव गट आपली परिणामिकताचा प्रभाव निर्माण करू शकतो. दबाव गटाची सदस्य संख्या किती आहे या एकाच गोष्टीला फारसे महत्त्व नाही. दबाव गटाचे सभासद गटाच्या कार्याशी कितपत एकनिष्ठ आहे, संघटनेचे कार्य किती सदस्यांकडून केले जातात व कसे केले जातात त्या गटाच्या संघटनेची शक्तीवर अवलंबून असते. उदाहरणार्थ संघटन सामर्थ्य या आधारावर शरद जोशी यांनी शेतकरी संघटनेला महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख दबाव गट निर्माण केला होता. त्या काळामध्ये शरद पवारांनी एक आवाज दिल्याबरोबर सगळे शेतकरी बंडी बैल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत होतं. एका आवाजाने लोक घरच्या भाकरी बांधून बैल बंडी कडबा कुटार घेऊन संपूर्ण रेल्वे रोको आंदोलनापासून तर रस्ता रोखे आंदोलनापासून अनेक आंदोलने एका आवाजावर शरद जोशींनी या महाराष्ट्रामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येते. आज त्यांच्या पश्चात शेतकरी संघटना ही कमकुवत संघटना झाली, म्हणजे संघटन कौशल्य किंवा संघटन सामर्थ्य तिचं कमी झालं, परंतु शरद जोशी हयात असताना फार मोठी आंदोलने महाराष्ट्रामध्ये झालेली दिसतात. आपल्या भागामध्ये, आपल्या हिंगणघाट तालुक्यामध्ये फार मोठा प्रभाव होता त्यांचा. दबाव गटाच्या माध्यमातून डॉक्टर वसंत बोंडे हे दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले की शासन प्रक्रियेवर, म्हणजे निर्णय निर्धारण प्रक्रियेमध्ये विधिमंडळामध्ये आपला सदस्य असला तर त्या ठिकाणी आवाज उठविल्या दृष्टिकोनातून त्यांनी आपले काही उमेदवार उभे ठेवले होते. त्यात वसंत बोंडे दोन वेळा निवडून आले त्या दबाव गटाच्या माध्यमातून. आणि म्हणून संघटन सामर्थ्य हे सुद्धा दबाव गटाचं अत्यंत एक महत्त्वाचं स्वरूप किंवा वैशिष्ट्य असल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर राजकीय कौशल्य, सभासदांच्या हितसंबंधाचे रक्षण करण्यासाठी दबाव गटाच्या नेत्याला राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन पावले उचलावी लागते.
नेहमी संघर्ष करणे योग्य नसते व फायद्याचेही नसते. अनुनय, सौदेबाजी, सहमती यांनाही कधीकधी महत्त्व द्यावे लागते. दबाव गटाच्या नेतृत्वाजवळ कितपत राजकीय कौशल्य आहेत यावरच त्या दबाव गटाचे यश अवलंबून आहे. वरील सर्व विवेचनांवरून दबाव गटाचा आकार, दबाव गटाची साधन सामुग्री, दबाव गटाचं संघटन सामर्थ्य आणि दबाव गटाची राजकीय कौशल्ये ही आपण राजकीय स्वरूपाची दबाव गटाची जी राजकीय निर्णय निर्धारण प्रक्रियेवर दबाव टाकण्याच्या दृष्टिकोनातून, प्रभाव पाडण्याच्या दृष्टिकोनातून आपण दबाव गटाची स्वरूप या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे, चर्चा केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी इथेच थांबतो आहे. हा व्हिडिओ बघून आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.